Tv7 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मंत्रिमंडळ बैठकीत मोठे 5 निर्णय झालेले आहेत. सर्व काही पाहणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. कुणबी दाखले देण्याची प्रक्रिया सुरू, मराठा आरक्षण उपसमिती अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटलांची माहिती. मराठा आंदोलनातील मृतांच्या नातेवाईकांना 9 कोटी 60 लाख रुपये, राज्य सरकारचा मोठा निर्णय. हैदराबाद गॅजेटचा GR Chhagan Bhujbal यांना सांगूनच काढला, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा मोठा दावा. राज्य मंत्रिमंडळ बैठकीत 4 निर्णय. उपसा जलसिंचन योजनेसाठी वीज दर सवलतीला मुदतवाढ देण्यात आली. राज्यातील 13,000 कृषी कर्मचाऱ्यांना लॅपटॉप देणार, कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांची माहिती. सोन्याच्या दरात मोठी उसळी, एकाच दिवसात 5,000 रुपयांनी भाव वाढलेला आहे. एकाच दिवसात 5,000 रुपयांनी भाव वाढल्यामुळे एका तोळ्यासाठी 1,13,000 रुपये आता मोजावे लागत आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे सोन्याच्या दरात 5,000 रुपयांची एकाच दिवसात वाढ झालेली आहे. डाळिंबचा रेट आहे तो 501 रुपयांपर्यंत पोहोचलेला आहे. एक्सपोर्ट क्वालिटीच्या मालाला 500 रुपये भाव. देशभरात अतिवृष्टी आणि पुरामुळे शेती पिकाचं नुकसान, शेतकऱ्यांचा खरीप हंगाम धोक्यात. मागील 2 आठवड्यापासून विविध राज्यात अतिवृष्टी. पुढील माहिती मिळेपर्यंत नेपाळला जाऊ नका, सरकारने भारतीयांना दिल्या सूचना. नेपाळमध्ये सोशल मीडिया बंदीविरोधात जोरदार निदर्शनं सुरू आहेत. मंत्र्यांच्या घरांची जाळपोळ करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता 19 जणांचा यामध्ये मृत्यूसुद्धा झालेला आहे. भारत सरकारने अशा सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे आता नेपाळला पुढील सूचना येईपर्यंत जाऊ नका अशी सूचना. जम्मूत पुरामुळे शेतीचं प्रचंड नुकसान, 1,40,000 हेक्टरवरील पिकांना फटका. जम्मू प्रांतात जो मुसळधार पाऊस चालू आहे त्यामुळे आता 1,40,000 हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालेलं आहे. भात आणि मका पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून 6 लाखाहून अधिक शेतकऱ्यांच्या उपजीविकेवर गंभीर प्रश्न निर्माण झाले. फार्मर कपसाठी उच्चस्तरीय समिती स्थापन, 15,000 शेतकरी उत्पादक गट तयार होणार, फडणवीसांची माहिती. मुंबईत हाय अलर्ट, नेव्ही गणवेश घालून अज्ञात व्यक्तीने रायफल आणि काडतूस केले लंपास. शनिवारी रात्री 6 सप्टेंबर रोजी रात्री घडलेल्या धक्कादायक प्रकारानं खळबळ उडालेली आहे. कोलाबा परिसरात एका अज्ञात व्यक्तीने हे कृत्य. हरभरा बाजारभाव स्थिर, वांगी व लसणाचे दर टिकून, हळदीची मागणी कायम तर उडदाचा भाव दबावातच असल्याची माहिती. लिंबूचे दर मोठे घटलेले आहेत. बाजारात लिंबाच्या दरात मोठी घट झाल्याची माहिती समोर येत आहे.
हैदराबाद गॅजेटियरमुळे आता नवा पेच. आता बंजारा समाजाची STमधून आरक्षणाची मागणी. पश्चिम पट्ट्यात घाटमाथ्यावर पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता. कुणबी आणि मराठा एकच आहेत. 1881च्या कोल्हापूर गॅजेटमध्ये महत्त्वाची नोंद. जरांगे पाटील यांच्या लढ्याला अजून बळ मिळण्याची शक्यता. सातारा गॅजेटची चर्चा सुरू असतानाच आता कोल्हापूर गॅजेटची एंट्री झालेली आहे. नेपाळमधील परिस्थिती नियंत्रणाबाहेर, पंतप्रधानांचा राजीनामा, आंदोलकांनी संसद भवन पेटवलं. सोशल मीडियावर लावण्यात आलेल्या बंदीविरोधात तरुणांचं आंदोलन. पंजाबच्या पूरग्रस्तांसाठी 8,000 कोटीची गुरमीत सिंग यांची केंद्राकडे मागणी. 127 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच येण्याची शक्यता. शेतकऱ्यांना 127 कोटी रुपयांची निधीची मंजुरी. हमीभावाने कापूस विक्री करता शेतकऱ्यांना नोंदणी बंधनकारक. आता हमीभावाने जर कापूस विक्री करायची असेल तर नोंदणी करून घेणं गरजेचं. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे, नोंदणी करून घ्या. राज्य सरकारने काढलेल्या शासन निर्णयातील पात्र हा शब्द वगळल्याने मराठा समाजातील आरक्षण सरसकट मिळण्याची शक्यता. देशभरात अतिवृष्टी आणि पुरामुळे शेती पिकाचं नुकसान, शेतकऱ्यांच्या खरीप हंगाम धोक्यात. मागील 2 आठवड्यापासून विविध राज्यात अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीमुळे शेती पिकाचं अतोनात नुकसान झालेलं आहे. पंजाब, राजस्थानमध्ये अद्यापही पुराचं पाणी ओसरलेलं नाही, त्यामुळे शेतकऱ्यांचा खरीप हंगाम धोक्यात आल्याची माहिती. नाफेड आणि NCCFचा कांदा सप्टेंबर चालू महिन्यात येणार बाजारात, 24 रुपयाने विक्री. लाडकी बहीण योजनेत 14वा आणि 15वा हप्ता सोबत येण्याची शक्यता होती, परंतु आता फक्त 14व्याच हप्त्याचे 1500 रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यात येणार आहेत. त्यासाठी निधीची तरतूदसुद्धा शासनाकडून GR आलेला आहे आणि आता लवकरच 14वा हप्ता वितरित होणार. यंदा कापूस, सोयाबीन, तूर आणि यांचे लागवड क्षेत्र घटले. शेतकऱ्यांचे भात आणि मक्याला जास्त पसंती. श्रावणबाळ योजनेत दिव्यांगांसाठी 1000 रुपयांची वाढ. मंत्रिमंडळ बैठकीत करण्यात आला मोठा निर्णय. TV7 मराठीमध्ये जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये तुमचा जिल्हा नक्की कळवा. तुमच्या जिल्ह्यातील बातमी आपण देणार आहोत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ संपूर्ण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. अशाच नवनवीन अपडेट आपण आपल्या चॅनलवरती सतत घेऊन येत असतो, त्यामुळे सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. अशाच न्यूज तुम्हाला रोज पाहायला भेटणार.